नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल माझ्यासाठी, एक युनिव्हर्ससाठी, एक स्वतःसाठी आणि एक बाबांसाठी स्माईल देऊन आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. दोन अफर्मेशन स्वतःला द्या. मी भाग्यशाली आहे आणि मी पैशाचं चुंबक आहे, पैसा माझ्याकडं खेचला जातो. माझ्या अजून तुमच्या काय असतील ते पैशाबद्दलचे, मी करोडपती आहे, मी श्रीमंत आहे, मी काय. एक अफर्मेशन ज्या अशा असतात ना, त्या आपल्याला दिवसभर खुश ठेवतात आणि त्याच गोष्टी आपल्याकडं खुशी खुशीनं युनिवर्स आकर्षित करतो. चला, पण मला सांगायचं की मी परवाच्या दिवशी जो व्हिडिओ केला की क्रिस्टलची ओळख सांगितली तुम्हाला थोडक्यात, किंवा चारशेला दोन एकावर एक फ्री क्रिस्टल नाही मिळू शकत, एक क्रिस्टल चार वापरू नाही शकत, तर ह्याच्यावर कम यूट्यूबला काय कमेंट आल्यात हे तर पाहायला मला वेळ नाही झाला, पण इथं व्हॉट्सअपला ज्या कमेंट आल्या माझ्याकडं, मेसेज आले माझ्याकडं, ते मात्र मी पाहिले. आणि मी त्याच्यावरून तुम्हाला एक सांगते की मला दुनियेचा फरक पडत नाही, कारण मी माझ्या कामाशी आणि माझ्या तत्वाशी एवढी जुळलेली आहे, माझ्या फोकसशी एवढी जुळलेली आहे की काय बोलेल दुनिया आणि काय कोण बोलतं ह्याच्याशी मला अजिबात घेणं नाही. मला माहीत आहे मी कष्ट करते आणि ज्यावेळी हे लोकांना कळेल की बाबा माझे कष्ट किती आहेत यामागं, त्यावेळी या या सगळ्यांच्या बोलण्याला किंवा ह्यांना जो त्रास झाला याला काहीच अर्थ राहणार नाही. त्यामुळं मी कोणाकडेही लक्ष देणार नाही, कारण दुनियेतली निम्मी माणसं काय म्हणेल दुनिया म्हणूनच मरून जात असतात, त्यांना कुठलाही रोग नसतो, काही नसतो तरी. त्यामुळं काय म्हणेल दुनिया याच्यातली मी नाही, कुणीही काहीही म्हणो ना मी माझा गोल हलू देत ना मी काही करत. त्याच्यामुळं मी आहे अशीच आहे, याच प्रकारे शेवटपर्यंत कष्ट करत राहणार आहे, नवीन नवीन वस्तू आणत राहणार आहे, नवीन नवीन प्रोजेक्ट तयार करणार आहेत. माझं कोणतंही प्रोडक्ट्स तयार होतो, तुमच्या पुढं लॉन्च होतं, तेव्हा माझ्या दुसऱ्या प्रोडक्ट तयार असतं की त्याच्यावर काम माझं संपत आलेलं असतं, अशा वेळी मी तुम्हाला देत असते. त्यामुळं मला माझ्यावर विश्वास आहे, दुनियेपेक्षा स्वतःवर विश्वास ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि तो विश्वास माझ्यात आहे म्हणून मी एवढ्या सढळपणे व्हिडिओ करू शकले की क्रिस्टल म्हणजे काय, क्रिस्टलची ओळख काय किंवा क्रिस्टल कसा वापरावा. अजूनही ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी जरूर जाऊन बघा. चला, आज आहे बुधवार, गणपती बाप्पांची चतुर्थी पण आहे. तर मुलं अभ्यास करत नसतील, मुलांचं लक्ष नसेल तर अभ्यासामध्ये काय करावं? सगळ्यात पहिल्यांदा पत्रिकेमध्ये जेव्हा बुधग्रह खराब होतो त्यावेळी मुलं अभ्यासाकडे दुर्लक्ष करायला सुरुवात करतात. तर पहिल्यांदा कायमस्वरूपी थोड्या थोड्या काळानं आपली दशा कोणती चालली आहे, काय चालली आहे याचा अभ्यास जरूर कुंडलीचा प्रत्येकानं करत जा, दाखवत जा, गुरुजींना दाखवत जा किंवा नेटवर बघत जा, कुठेही बघत जा, पण आपली दशा कोणती चालली आहे हे बघत जा. त्याच वेळी मुलं अभ्यासाला नाही म्हणतात ज्यावेळी त्यांचा बुधग्रह खराब असतो. आता बुधग्रह मजबूत करण्यासाठी काय आहे, मुलांची तुम्हाला बुद्धी चांगली ठेवायची आहे तर घरामध्ये नवग्रह चौकी असणं अतिशय गरजेचं आहे, ती लाकडी असो अथवा क्रिस्टलची असो. दुसरी गोष्ट, सरस्वती क्रिस्टल आणि ग्रीन जेट ब्रेसलेट ह्या दोन्ही गोष्टी बुधग्रहाला मजबूत करतं, त्यामुळे आपोआपच मुलं अभ्यासाकडं वळत असतात. पण त्याच्यापेक्षा सुद्धा जर तुम्ही तरीही हे सगळं आहे तरी थकलाय तुम्ही, मुलं नाही अभ्यासाला मागत आहे, त्यावेळी त्यांना हिरव्या कलरच्या मध्ये साम सानिध्यामध्ये बसवा. कुठे त्यांच्या स्टडी टेबलवर कव्हर हिरवं घातलंय, कुठे त्यांच्या मागं पडदा हिरवा लावलाय. हिरव्या कलरला जेवढं महत्त्व द्याल तेवढा बुधग्रह हा तुम्हाला त्या मुलांना हे होईल. त्याचप्रमाणे दुर्वांचा उपाय तर मी मागं पण सांगितलाय तुम्हाला की हिरवा कलर आणि गणपती बाप्पा ह्याच्याशी नातं आहे बुधग्रहाचं, त्यामुळं एकवीस दुर्वा गणपती बाप्पाला रोज वाहून यायच्या. हे जर तुम्ही बेचाळीस दिवस चालू ठेवलं तर बुधग्रह तुमचा मजबूत होऊ शकतो. मुलांनी केलं तर केलं, नाही केलं तर आईनं केलं तरीही चालेल. रोज ताज्या तवाण्या एकवीस दुर्वा तीन तीन ह्याच्या एक जुडी गणपती बाप्पाला वाहून गुळाचा खडा ठेवून आपण जर आपल्या मुलांसाठी गणपती बाप्पाला काही मागितलं तर ते नक्कीच पूर्ण होतो. आणि त्यात आज बुधवार असून चतुर्थी आहे तर आजपासूनच या उपायाला सुरुवात करू शकता. त्याचप्रमाणे मुलांना ओम भू बुधाय नमः, ओम भूम बुधाय नमः याचा जप करायला लावा. मुलं जर जप करणारी नसतील तर आयांनी तो जप किंवा आपल्या मंत्रांमध्ये तो नवग्रहाचा जप मिळतच असतो किंवा मोबाईलवर मिळेल तुम्हाला कुठेही, तो जप लावून ठेवा एक ते तास दीड तास घरामध्ये, की मुलांच्या बुद्धीत ते जाऊन जाऊन कानात जाऊन जाऊन त्याच्याबरोबर ते आपोआप गुणगुणतील आणि आपोआप त्यांचा बुधग्रह हा मजबूत होईल आणि अभ्यासामध्ये प्रगती होईल. किंवा अभ्यास न करणारी मुलं अभ्यास करायला लागतील किंवा अभ्यास करणारे मुलांची अचानक प्रगती थांबली आहे तर त्यावेळी त्यांच्या पत्रिकेतला बुधग्रह हा कमकुवत झालेला असतो. म्हणूनच ग्रीन जेट किंवा सरस्वती क्रिस्टल हे वापरावंच वापरावं, पण त्यापेक्षाही गणपती बाप्पाचा हा उपाय तुम्ही जरूर करा. एक्केचाळीस दिवस रोज दुर्वा व्हायच्या आहेत आणि दर बुधवारी एक मुठ एक मूठ जी मुलांची असेल तेवढी एक मूठ मूग गणपती बाप्पापाशी नेऊन ठेवायचे आहेत. अगर कोणाला दान करायचे आहेत, गणपती बाप्पापासून उचलून तुम्ही गोरगरिबाला दान पण करू शकता. या जर दोन गोष्टी तुम्ही पाळत गेला तर आपोआप बुधग्रहाची कृपा तुमच्यावर होईल. मुलांचे जे कष्ट आहेत, मुलं जे एवढी कष्ट घेतायत, अभ्यास करतायत पण त्याचा रिझल्ट त्यांना मिळत नाही, या सगळ्या गोष्टी तुमच्या नीट घडायला सुरुवात होईल. जी मुलं अभ्यास नाही करत ती अभ्यास करायला लागतील आणि या तोंडावर आलेल्या परीक्षांना सगळेजण सामोरे जाल. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडं ग्रीन क्रिस्टल आपला सरस्वती क्रिस्टल आपला आहे त्याच्यावरचे एंजल नंबर हे मुलांसाठी अगदी परफेक्ट आहेत की जी मुलं अभ्यास करत नाही आहेत, लक्षात राहत नाही आहे, तेवढे दोन नंबर त्यांनी लक्षात ठेवावेत. आपण ओम साईराम म्हणतो, ओम नमः शिवाय म्हणतो, अजून काय म्हणतो, त्याच प्रकारे ते छोटे छोटे दोन एंजल नंबर आहेत, ते मुलांच्या तोंडामध्ये कायम कसे राहतील हे बघा. तुम्हीही मुलांसाठी म्हणू शकता. तर सरस्वती क्रिस्टलवरचे दोन एंजल नंबर हे अतिशय उत्तम आहेत विद्यार्थ्यांची प्रगती घडण्यासाठी. ते पहिलीचा विद्यार्थी असो, अगरवरती नेटच्या परीक्षेला बसलेला विद्यार्थी असो, अगर परदेशात शिकणारा विद्यार्थी असो, सरस्वती क्रिस्टलवरचे दोन नंबर बुधग्रह हा पॉवरफुल करतात आणि त्यामुळं मुलं अभ्यासाला सुरुवात करतात. त्याचबरोबर येतं ब्रेन बूस्टर ऑइल. ज्या लोकांना ब्रेन बूस्टर ऑइल मुलांना वापरायला जरूर द्यावं की मुलांच्या इथं आणि इथं brain booster oil roll on असतं, आपल्याकडं येईल एक दोन दिवसामध्ये, तर रोल ऑन असतं. तर हे फक्त असं करावं आणि थोडेसे हेच हात कानाच्या मागं लावावेत, बास, मोठे मोठे श्वास घ्यावेत, आपोआप मन शांत होतं आणि अभ्यासामध्ये लक्ष लागायला सुरुवात होती. आणि अर्थातच लक्ष लागलं, अभ्यास भरपूर केला तर तुम्हाला चांगले मार्क मिळण्यापासनं किंवा कशापासनं कोणीही अडवू शकत नाही. तर खास मुलांसाठी करा हा उपाय, म्हणजे दहावी बारावीच्या परीक्षावेळी मुलांची मनं शांत राहतील आणि केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहील. यासाठी स्वतः मुलं किंवा आई वडील कोणीही हा उपाय करू शकतं. चला, आज आहे अडीच वाजता लाईव्ह, तो सुद्धा छान छान साड्यांचा चंद्रकोर साडी आहे, आणखीन बरू बऱ्याच साऱ्या पेशवाई पैठणी आहे, शिवशाही पैठणी आहे, पेशवाई नाही आहे, शिवशाही पैठणी आहे आणि खूप साऱ्या साड्या आहेत. आणि आजच्या साड्यांवर, आज जे साड्या घेणार आहेत त्याच्यावर तुम्हाला फ्री गिफ्ट सुद्धा मिळणार आहे छानसं. त्यामुळं दो रात दुपारी अडीच वाजता लाईव्हला यायला कोणीही विसरू नका. माझे इन्स्टाचे स्टेटस बघा, यूट्यूबचे बघा, साड्या काय भारी दिसत आहेत अंगावर, हे त्यामुळे तुमच्या लक्षात येईल. आजपासून आपण लाईव्हचं थोडंसं हे बदलणार आहोत की तुम्हाला साडी पूर्ण बघायची आहे तर मी परवासारखी साडी एक त्याच्यातली तुम्हाला नेसून दाखवत जाईल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल अंगावर साडी फुगती का, अंगावर कशी दिसती, ही आपल्या कलरला शोभेल का, या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. त्यामुळं आजच्या साड्यांच्या लाईव्हसाठी हा वेगळं आपलं चालू राहणार आहे. लाईव्हमध्ये तुम्हाला लगेच पेमेंट केलंच पाहिजे तरच तुम्हाला लाईव्हचा आणि साड्यांचा आनंद घेता येईल. मी कधीही सांगते त्याच वेळामध्ये पेमेंट करत जा, पुढच्या पेमेंटला तुम्हाला ते रेट मिळणार नाहीत. ती आत्ता नव्याण्णवच्या ऑफर दिवशी खूप जणांनी चुकी केलेली आहे, पण त्यांना मी देणार नाही, कारण मी रात्री बारापर्यंत वेळ ठेवली होती, तोवरही कोणी नाही हे केलं, त्याच्या पुढच्या दिवशी तुम्ही नाही करू शकत.
पेमेंट नाही करू शकत. माझा जो नियम आहे, ज्या वेळात मी तुम्हाला पेमेंट करायला सांगते त्याच वेळात ते पेमेंट झालं पाहिजे. हाच आपल्या लाईव्हचा महत्त्वाचा पाया आहे की लगेच ऑफर संपली की व्हिडिओ संपला की ऑफर संपली. त्याच्यामुळं जागृत राहा. छान छान साड्या घ्यायला आज या, दुपारी बघायला या दो अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलवर. Tata, bye bye.